नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर आज आम्ही चाललो होतो बाप्पाचे दर्शन घ्यायला. मी जाऊन आले आहे, पण माझी मम्मी नव्हती गेली, ती आजच गावावरनं आली आहे आणि त्यामुळं आज मला सुट्टी पण होती. मग मस्त मम्मीला घेऊन जा म्हणलं बाप्पाचे दर्शन करायला आणि तिलाही जायचं होतं. तर चला तर मग आपण करूया आज बाप्पाचे दर्शन. आणि हा ब्लॉग तुम्ही नक्की कंटिन्यू करा आणि कसा होतो मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला, आता आमच्या घराजवळ मंदिर आहे भैरवनाथाचं, हे बघा, आले होते मी दर्शन घ्यायला.
आम्ही रिक्षाने मग स्टेशनला गेलो. मग मेट्रो स्टेशनला आम्ही पोहोचलो आणि माझी मम्मी फर्स्ट टाईमच मेट्रोनी प्रवास करणार होती, त्यामुळं आज मेट्रोनी जायचं ठरवलं आणि आम्ही आमची मेट्रो आली होती आणि मेट्रोमधून हा असा व्ह्यू होता, खूप छान वाटत होतं हे सगळं. त्यानंतर मग आम्ही भाजी मंडई स्टेशनला उतरलो. तिथे हा पुणे महानगरपालिकाचा पहिलाच बाप्पा होता. त्यानंतर हुतात्मा बाबू गेनू या मंडळाचा इथं पॅलेसची सगळी थीम बनवली होती त्यांनी, खूप सुंदर होतं हे सगळं. त्यानंतर आम्ही तुळशीबागेतील मानाचा चौथा बाप्पा बघायला गेलो. तिथे वृंदावनची थीम बनवली होती, खूप छान असं होतं सगळं त्यांचं डेकोरेशन वगैरे, खूप सुंदर वाटत होतं. असा फील येत होता की आपण वृंदावनमध्येच आहेत. खूप छान वाटत होतं आणि माझ्या मम्मीला तर खूप भारी वाटत होतं, कारण ती हे सगळं असं पहिल्यांदाच बघत होती. तिने आत्तापर्यंत कधीच पुण्यातले बाप्पा बघितले नव्हते. आणि नंतर दुपारची वेळ होती आणि खूप ऊनही होतं, त्यामुळे मस्त उसाचा रस घेतला आम्ही. त्यानंतर आम्ही निघालो शनिपार मंडळ जलमय द्वारकेचा देखावा बघायला आणि हे खूपच सुंदर आणि खूप असं प्रसन्न वाटत होतं इथे. माझ्या मम्मीला तर खूप जास्त आवडला होता हा देखावा. यानंतर आम्ही निघालो गजानन मित्र मंडळ तुळशीबाग येथील बाप्पा बघायला. इथे मस्त थीम होती विष्णूची. त्यानंतर आम्ही निघालो लक्ष्मी रोडचा राजा बघायला. हा लालबाग सारखाच दिसत होता. त्यानंतर मग आम्ही मानाचा गुरुजी तालीम मानाचा तिसरा बाप्पा बघितला.
मग नंतर तांबडा जोगेश्वरी मानाचा दुसरा बाप्पाचं दर्शन घेतलं आणि लागली होती भूक, मस्त वडापाव खाल्ले. त्यानंतर इथं वैष्णवी माता मंदिरची थीम केली होती, खूप सुंदर होतं हे सगळं. आणि असं आतमध्ये जाताना मस्त पाण्यातून जायचा रस्ता होता, असं फील होत होतं की आपण वैष्णवी देवीच्या मंदिरात आलो आहोत. इथं मस्त बाप्पाचं दर्शन घेतलं आणि निघालो मग दगडूशेठ बाप्पाचे दर्शन घ्यायला. इथं अशी एवढी मोठी अगरबत्ती लावली होती. त्यानंतर मी मस्त असा गजरा घेतला होता डोक्याला लावायला आणि थोडंसं व्हिडिओज वगैरे काढून घेतले. आणि आम्ही ज्या लाईनमध्ये लागलो होतो ती लाईन सगळी बाहेरच निघली, आतमध्ये गेलीच नाही. मग आमचं दर्शन बाहेरूनच झालं, आतमध्ये जाणंच नाही झालं. मम्मीने मस्त बाप्पाचे दर्शन वगैरे घेतले बाहेरूनच. दर्शन झाल्यानंतर आम्हाला मस्त बाप्पाचा प्रसादही भेटला इथं. त्यानंतर मग दर्शन वगैरे घेऊन आम्ही निघालो. त्यानंतर इथं खूप सारं शॉपिंगला होतं, ड्रेस, ज्वेलरी खूप काही होतं आणि शॉपिंग नाही करणार असं थोडी शक्य आहे, मग त्यामुळे मी थोडीशी शॉपिंग केली. आणि तसंही नवरात्र येणार होते, त्यामुळे थोडीशी ज्वेलरी वगैरे घेतली मी आणि मम्मीसाठी सँडल पण घेतली. मग नंतर गेलो आम्ही मानाचा पहिला बाप्पा कसबा गणपती यांचे दर्शन घेतले. आणि त्यानंतर मग इथेच एक अजून एक होता बाप्पा आणि मला हे खूप छान आवडलं होतं सगळं, असं मस्त जंगलची थीम होती. आणि हा दगडूशेठ बाप्पाचा व्ह्यू रात्रीचा होता, हा खूप छान होता. मी लगातार तीन वेळेस गेले होते पाया पडायला यावर्षी. आणि हे दर्शन घेऊन नंतर आम्ही निघालो बस स्टॉपकडे. आणि माझ्या मम्मीला सगळ्यात जास्त मिसळ आवडते, मस्त मग मिसळ खाल्ली आणि चहाही घेतला. त्यानंतर आमची बस आली होती, आम्ही निघालो घरी.
तर आज दिवसभर फिरून मी आता आले होते घरी आणि येताना थोडा पाऊस पण आला होता, त्यामुळे मी भिजले आणि आल्या आल्या चेंज केलं. तर आजचा ब्लॉग आपला इथं संपत आहे. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. ब्लॉग कसा होता नक्की कमेंट करून सांगा.